तुम्ही पाहिलं असेल, Adhik maas आला की प्रत्येक घरामध्ये तेहतीस आणारसे, तेहतीस बत्तासे किंवा तेहतीस dhonde देवाला अर्पण केले जातात किंवा दान केले जातात. पण तेहतीस हीच संख्या का? यामागे नेमकं काय रहस्य आहे, चला जाणून घेऊयात. नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या dyanbhakti Marathi चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण अधिक मासात देवाला अर्पण केले जाणारे व तसेच दान केले जाणारे तेहतीस आणारसे आणि तेहतीस बत्तासे याबद्दल बोलणार आहोत. नेमकी तेहतीस हीच संख्या का आणि काय गूढ आहे या तेहतीस संख्येमध्ये, चला पाहूयात. तर पहिलं कारण आहे सौर आणि चांद्र वर्षातील फरक. तर जे की आपलं हिंदू कॅलेंडर आहे ते चंद्राच्या गतीवर आधारित आहे, तर इंग्रजी कॅलेंडर हे सूर्याच्या गतीवर आधारित आहे. चांद्र वर्षात सुमारे तीनशे चोपन्न दिवस असतात, तर सौर वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात. हा दरवर्षीचा सुमारे अकरा दिवसांचा फरक भरून काढण्यासाठी दर साडेबत्तीस महिन्यांनी, साधारणपणे तीन वर्षांनी एक अतिरिक्त महिना जोडला जातो, त्यालाच Adhik maas असे म्हणतात. मग दरवर्षी अकरा दिवस म्हणजेच तीन वर्षात हा फरक अंदाजे तेहतीस दिवसांचा होतो, ज्यामुळे अधिक महिन्यात तेहतीस या संख्येद्वारे दानधर्म आणि पूजापाठ करण्याचे विशेष महत्त्व आहे. तसंच दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या पुराणामध्ये सांगितलेले तेहतीस कोटी देव. येथे कोटी म्हणजे करोड नाही बरं का, तर तेहतीस प्रकारचे देव होत. तेहतीस प्रकारचे देव म्हणजे त्यामध्ये आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य आणि इंद्र व प्रजापती असे तेहतीस प्रकारच्या देवतांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अधिक मासात तेहतीस या संख्येने दान केले जाते. आता मुख्य प्रश्न म्हणजे आणारसे आणि धोंडेच का? तर Adhik maas हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. या महिन्यात तळलेले पदार्थ जसे की dhonde, aanarase दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तसेच महाराष्ट्रात अधिक मासात जावयाला dhonde खायला घरी बोलवण्याची देखील परंपरा आहे. जावई आणि मुलगी यांना लक्ष्मी नारायणाचे स्वरूप मानले जाते. या प्रथेनुसार जावयाला तेहतीस आणारसे किंवा इतर तळलेले पदार्थ भेट म्हणून दिले जातात. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार तेहतीस dhonde, तेहतीस आणारसे किंवा तेहतीस बत्तासे यांसारखे तळलेले पदार्थ दान केल्याने नकळत घडलेल्या पापाचे, विशेषतः इतरांच्या घरी भोजन केल्यामुळे लागणाऱ्या दोषांचे जसे की सूतक किंवा सावड यांचे क्षालन होते. तसेच तेहतीस मालपुए दान केल्याने पूर्वजांना नरकातून मुक्ती मिळते आणि त्यांना शांती मिळते अशी ही धारणा आहे. अधिक मासात दानधर्माचे मोठे महत्त्व आहे आणि तेहतीस या संख्येने वस्तू दान करणेही अत्यंत पुण्यकारक मानले जाते. Adhik maas हा भगवान विष्णूंना म्हणजेच पुरुषोत्तम भगवानांना समर्पित आहे.
या महिन्यात अनारसे, बत्तासे किंवा धोंडे दान केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि दान करणाऱ्याला अक्षय पुण्य प्राप्त होते. थोडक्यात सांगायचं झालं तर तेहतीस ही संख्या सौर आणि चंद्र कॅलेंडरमधील फरकाचे प्रतीक आहे आणि तेहतीस देवतांच्या संख्येशी जोडलेली आहे. त्यामुळे अधिक मासात तेहतीस अनारसे आणि बत्तासे दान केल्याने आध्यात्मिक लाभ मिळतो, दोष दूर होतो आणि पूर्वजांना शांती देखील मिळते.
तर मंडळी, तेहतीस या संख्येत केवळ गणित नाही तर आपल्या संस्कृतीचा आणि धार्मिक विश्वासाचा एक खोल पाया आहे. अधिक मासात केलेले हे छोटेसे दान आपल्याला अक्षय पुण्य देते. तुम्ही तुमच्या घरी अधिक मासात कोणती परंपरा पाळता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी dyanbhakti मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.